श्री स्वामी समर्थ मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही सगळ्या? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी अगदी छोटासा व्हिडिओ घेऊन आलेले आहे की दररोज स्वामींना नैवेद्य काय दाखवावा, हा माझ्या सगळ्या भगिनींना, ताई दादा यांना पडणारा प्रश्न आहे. तर बघा, आपण जेव्हा घरामध्ये देवपूजा करतो, आपण जसे दररोज जेवण, चहा, नाश्ता, रात्रीचे जेवण हे सगळं करतो, तसं आपण घरामध्ये जे देवघर आपलं असतं ते आपल्या घराचा आत्मा असतं. स्वयंपाकघर असेल, देवघर असेल, हे आपल्या घरातल्या सगळ्यात मुख्य गोष्टी आहेत. त्यामुळे देवांना दररोज नैवेद्य दाखवणं खूप जास्त गरजेचं असतं. आपले ते महिन्याचे 4 दिवस सोडले तर घरामध्ये पूजा आणि नैवेद्य याचं खंड पडून देऊ नये असं म्हटलं जातं. पण आता काहींच्या घरी नॉनव्हेज बनवलं जातं, जे की मी तुम्हाला नेहमी सांगते की नॉनव्हेज जितकं शक्य असेल तेवढं सोडून द्या. पण तरी काही लोक म्हणतात नाही ताई आम्हाला नाही जमत. तर अशा लोकांनी काय करावे हे पण मी तुम्हाला आज सांगणार आहे. खरं तर दत्तसेवेमध्ये दत्तसेवा ही खूप कडक सेवा आहे, यामध्ये मांसाहार पूर्णपणे वर्ज्य आहे. पण जरी तुम्ही करत असाल तर तुम्हाला त्या सगळ्या गोष्टींना हात लावायच्या आधी आपल्याला देवापुरता वरण भात हा तयार करून घ्यायचा आहे, देवांची पूजा करायची आहे आणि सगळ्यात आधी देवांना भोग म्हणजेच नैवेद्य दाखवायचा आहे. वरण भात हा असा नैवेद्य आहे जो अत्यंत सात्विक आहे. वरण भात शक्य नसेल तर नुसता भात लावून त्यातला एक चमचाभर तरी भात वाटीत घेऊन त्यात दूध आणि साखर घालावे आणि तो नैवेद्य दररोज देवांना दाखवावा. त्याच पद्धतीने दूध साखर, खडी साखर याचा नैवेद्य पण आपण दररोज देवांना दाखवू शकतो. कधी केळ आणलं घरामध्ये ते, कधी सफरचंद, पेरू जे तुम्ही घरात आणाल, कधी तुम्ही पेढे आणलेत मुलांना खायला किंवा आपल्याला खायला, काही सण असेल, आम्रखंड आणलं, श्रीखंड आणलं किंवा तुम्ही घरात कोणतीही नवीन वस्तू जरी आणलीत ना तरीही ती सर्वप्रथम देवघरासमोर ठेवावी. सगळ्यात पहिल्यांदा जुनी लोक, तुम्हाला आठवतं आपली आई वगैरे, की कपड्यांच्या पिशवीची सुद्धा वरून का होईना पूजा करायची, की हे आपण घरात नवीन आणलेले ते सगळ्यात आधी देवांना दाखवूया. आंबे, ज्यावेळेस आपण आंबा खायला सुरुवात करतो, सगळ्यात आधी आंबे आपण ग्रामदैवत आणि आपल्या देवघरामध्ये नैवेद्य दाखवतो आणि हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. आपण जेवतो तसं ठीक आहे की देव ते काही त्यातलं खात नाही, पण देवांना प्रसाद दाखवणे हे आपलं कर्तव्य आणि आपल्या घरातलं एक काम आहे. आणि देवांना दोन्ही वेळेस म्हणजे रात्री आणि सकाळी अगदी काही नाही ना जमलं, दूध साखर खडी साखर एवढा तरी नैवेद्य दररोज दोन्ही वेळेस देवांना दाखवावा. दोन्ही वेळेस शक्य ज्यांना नाहीये त्यांनी किमान सकाळी तरी नेहमी नैवेद्य दाखवावा. म्हणूनच मी तुम्हाला सांगते की कधीही आंघोळ न करता स्वयंपाक का करू नका, कारण त्याचा आपण नैवेद्य दाखवू शकत नाही. मग देवासाठी काहीतरी वेगळे करण्यापेक्षा जो आहे तो नैवेद्य तुम्हाला दाखवायचा आहे.
काही ठिकाणी कांदा लसूण नैवेद्यामध्ये चालते. आता आमच्याकडे कांदा लसूण हा नैवेद्यामध्ये अजिबात चालत नाही, त्यामुळे आम्ही बरेचसे पदार्थ, आता जर मी मेथीची भाजी केली तर मी ती नैवेद्यामध्ये ठेवत नाही. अशा वेळेस मी वरण भाताचा, दूध भात, साखरेचा नैवेद्य दाखवते. पण तुमच्याकडे जर काही देवांना कांदा लसूण दाखवतात, म्हणजे त्यांच्याकडे ती पद्धत आहे, अशांनी अगदी बिनधास्त जे काही तुमच्या घरामध्ये शिजवत असाल, आंघोळ केल्यानंतर शिजवलेलाच नैवेद्य देवाला दाखवा. कृपया आंघोळीच्या आधी नैवेद्य देवांना कधीही दाखवू नका. तर तुम्हाला तर सगळ्या प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील की कांदा लसूण वर्ज्य करावा का? आता कांदा लसूण का बरं वर्ज्य आहे? तर कांदा लसूण खाल्ल्यानंतर बघा आपल्या मुखाला म्हणजे तोंडाला एक प्रकारचा उग्रवास येतो आणि तो कांदा आणि लसूण हा तामसी आहारामध्ये मोडतो, म्हणून कांदा लसूण हा नैवेद्यामधून वर्ज्य केलेला आहे. कुठल्याही मंदिरामध्ये जा, काही ठराविक मंदिरे सोडून तुम्हाला तिथे कांदा आणि लसूण अजिबात दिसणार नाही. वाडीसारख्या ठिकाणी जाल तर तुम्हाला सगळीकडे बोर्ड दिसतील की कांदा लसूण विरहित जेवण मिळेल. याचा अर्थ की देवांना कांदा लसूण चालत नाही. त्यामुळे तुम्ही जास्तीत जास्त प्रयत्न करा, पण तुमच्या भागामध्ये किंवा तुमच्या घरामध्ये जर कांदा लसूण चालत असेल तर तुम्ही तोही नैवेद्य दाखवू शकता. कारण जसं गाव बदलेल तशा पद्धती बदलतात. त्यामुळे मी तुम्हाला सांगेन ते करण्यापेक्षा तुमच्या इथे काय चालते हे बघा. फक्त एक विनंती करेन की बिना आंघोळीचा जर तुम्ही स्वयंपाक केला जरी असेल तर त्या दिवशी देवाला फळ, दूध, साखर अशा पद्धतीचं किंवा आंघोळ करून एक चमचाभर रव्याचा शिरा अशा पद्धतीचा नैवेद्य आपल्याला दाखवायचा आहे. तर आजचा व्हिडिओ अतिशय छोटासा मात्र महत्त्वपूर्ण होता. आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक द्या, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त जणांपर्यंत शेअर करा. कमेंट बॉक्समध्ये स्वामी माझी माऊली लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.